ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या कल्याण सुपर लीग आंतरशालेय फुटबॉल स्पर्धेचं आज दिमाखदार सोहळ्याद्वारे उद्घाटन करण्यात आलंय. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या प्रमुख संकल्पनेतून आयोजित या स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. लाल चौकीजवळील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके मैदानात या दोन दिवसीय स्पर्धेला प्रारंभ झाला असून युवा समाजसेवक ओम भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. मंगळवार आठ आणि बुधवार नऊ ऑक्टोबर अशी दोन दिवस ही स्पर्धा चालणार असून त्यामध्ये कल्याण परिसरातील तीसहून अधिक शाळांच्या फुटबॉल संघांनी सहभाग घेतलाय. तसेच पंधरा वर्ष आणि सतरा वर्षांखालील खेळाडू असे या स्पर्धेसाठी दोन गट पाडण्यात आलेत. सेंट लॉरेन्स आणि अचिव्हर्स या दोन शाळांमध्ये या स्पर्धेचा प्रदर्शनीय सामना खेळवण्यात आला. सगळीकडेच आपल्याला क्रिकेटचे सामने आयोजित केलेले पाहतो, ते पाहता आपल्या परिसरातील अनेक उदयोन्मुख फुटबॉल खेळाडूंनी अशा प्रकारची स्पर्धा आयोजित करण्याची आपल्याला विनंती केली. या पार्श्वभूमीवर कल्याणमधील फुटबॉल खेळाडूंना एक व्यासपीठ मिळावं म्हणून आपण शिवसेनेच्या माध्यमातून प्रथमच अशा प्रकारची स्पर्धा आयोजित केल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलंय. तसेच क्रिकेट स्पर्धेप्रमाणे अशा प्रकारच्या स्पर्धाही आयोजित करण्यासाठी शिवसेनेकडून आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू अशी ग्वाहीही आमदार भोईर यांनी यावेळी दिली आहे. या उद्घाटन सोहळ्याला जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, आमदार विश्वनाथ भोईर, विधानसभा संघटक तसेच माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर, माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी, डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह विभाग प्रमुख राम तरे, अंकुश केणे, युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी, शाखा प्रमुख रोशन चौधरी, दिनेश शिंदे, तुकाराम टेमघरे, सतीश भोसले, रजनी भोईर, सुरेखा दिघे, भारत भोईर, भरत भोईर आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संकल्पनेतून शिवसेना कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी कल्याण सुपर लीग आंतरशालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघितलं असेल, कल्याण शहरामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा होतात आणि आपण जास्तीत जास्त क्रिकेटला महत्त्व देतो, पण शारीरिक कसरत, शारीरिक मेहनत ज्या खेळामध्ये त्या खेळाचा नाव फुटबॉल आहे. आता फुटबॉल हा शब्द इंग्रजीमधून आलेला आहे, तर आम्ही पाय चेंडू बोललो पाहिजे त्याला, <laughs> मराठी शब्द. तर त्या पद्धतीने हा गेम जो आहे हा खूप रनिंगचा गेम असतो. याला धावपळ म्हणजे ह्या पायातून त्या कोणावर, त्या कोणापासून ह्या कोणापर्यंत सातत्याने शारीरिक फिटनेस हा सर्व खेळाडूंना लागत असतो आणि हा एक चांगला शारीरिक कसरतीचा गेम या ठिकाणी विश्वनाथ भोईर यांनी आयोजित केलेला आहे. कल्याणकर रसिकांना, जे फुटबॉल रसिक आहेत त्यांच्यासाठी ही मेजवानी आहे की फुटबॉलचे सामने जे कुठेही कल्याणमध्ये भरवले जात नाहीत ते सामने भरवण्याचं काम या ठिकाणी कल्याण विधानसभा एकशे अडोतीस तर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. मी सर्व फुटबॉल खेळाडूंना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खेळ आहे हा, या खेळामध्ये खेळाडू वृत्ती हा फार महत्त्वाचा असतो आणि खेळाडू वृत्तीने खेळून आपल्या कल्याण शहराचं नाव जे आहे ते नाव लौकिक करण्याचं काम त्या सर्व फुटबॉल खेळाडूंकडे आहे. आता या ठिकाणी गुरुकुल शाळा आणि आरसी आर सी एस कॉलेज हे आमच्या जोशीबागेतलंच आहे.
अरे अरे वा.
हा, आणि पहिला सामना त्यांचा आज इथं ओपनिंग सामना जो आहे त्यांचा होत आहे. मी दोन्ही टीमला या ठिकाणी जिंकण्याच्या शुभेच्छा देतो. पण खेळामध्ये हारजीत असते, हरलेल्या संघाने सुद्धा नाउमेद न होता जिंकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहावा आणि जिंकणाऱ्या संघाने हा कप कसा आपल्याला भेटेल अशा पद्धतीने या ठिकाणी खेळावा आणि संपूर्ण ही जी फुटबॉल स्पर्धेची जी सुपर लीग फुटबॉल स्पर्धा आहे ती गाजवावी असं आम्ही त्यांना या ठिकाणी फुटबॉल खेळाडूंना सांगतोय. आणि विश्वनाथ भोईर यांचं सर्व फुटबॉल खेळाडू वासियांतर्फे सुद्धा, जे आयोजक आहेत फुटबॉलचे यांच्यातर्फे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की अशा पद्धतीचं गेम त्यांनी आयोजित केलंय आणि हे सातत्याने हे गेम सतत आयोजित करावेत अशी सुद्धा विनंती फुटबॉल खेळाडूंकडून मी त्यांना करतो. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अशी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुती आहे आणि प्रत्येकाला जागा मागण्याचा अधिकार आहे आणि जागा मागण्याचा अधिकार असल्यामुळे जो तो पक्ष या ठिकाणी आपल्या पक्षाच्या उमेदवाराला सीट भेटावी म्हणून प्रयत्न करत असतो. त्याचे प्रयत्न त्यांना लखलाभ हो, पण आमच्याकडे रोलिंग आमदार विश्वनाथ भोईरच्या नावाने या ठिकाणी आहे आणि जास्तीत जास्त जिथं जिथं रोलिंग आमदार आहेत तिथल्या सीट बदली केले जात नाहीत. नरेंद्र पवार हा असा एक व्यक्ती होता की रोलिंग आमदार असून त्याला बदलण्यात आलं. का बदलण्यात आलं हे त्याचा त्यांनी विचार करावा की तू रोलिंग आमदार असता तुला बदलण्यात यावं, एवढं घाणेरडं काम त्या कल्याण शहरात तू केलं होतं म्हणून तुला बदलण्यात आलं आहे. त्यामुळे आमदारकी सातत्याने चालू राहिली नाही आणि हा आमचा दोष नाही आहे ना, तुमच्या पक्षाने तुझं तिकीट काढून घेतलेलं आहे आणि शिवसेना पक्षाला दिलेलं आहे, त्याचा राग तो आमच्या पक्षावर काढू नका, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगणं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.